चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
काय पाय दुखतेत का?
आयो ती पोटरी दाबा बरं आबा, पोटरी
पोटरी दाबायचं. हे बाळा, हवा घाल, हवा गरम होते.
आबा मी मी नसे घालत.
हो गरम होते, हवा घाल, हवा घाल.
एवढं म्हणतात तर घाला की.
हा हे घाल. चहा पाणी काय?
हा नाही चहा नाही, हवा घाला थोडी, हवा घाला.
चहा चहा काय नाही पण
मी आहे ना लय श्रीमंत बनू शकतो, लय. तुला सांगतो, अनंत अंबानी, अंबानी परिवार आहे ना, हे दोन मिनिटात माझ्या माझ्या असे माग पडतील माहितीये का तुला सांगतो.
हा का?
पण मी का पुढे जात नाही माहितीये का?
हा.
माझी आई म्हणली गावात समद कर, पण कोणाच्या पोटावर पाय देऊ नको.
अरे बापरे.
माणूस जरी म्हातारा झाला ना तर तुझं जे मन आहे ना मन, ते कायम असं तरुण असलं पाहिजे.
चुकीतून असा खमंग वास आला आबा.
तुझी काय कुत्री जावं होते काय रे?
अहो आबा, माझी कुत्र्याची अवलाद नाही, आपल्या समजाची आहे ना, मागच्या जन्मी कुत्र्याची अवलाद होती.
मग हा कुत्र्याची आवडत होती, माकडाची आवडत होती, ऐकलं होतं मी. कुत्र्याची
पन्नास हजार रुपये काय गेले हो, माझा मर्डर टाकाय निघाली, मर्डर माझा. अरे तू या सध्याला हलक्यात नको घेऊ.
अहो तुम्हाला एक रुपया कमवायची अक्कल नाही, पन्नास हजार घालवले, मर्डर नाही टाकणार.
ए
तुम्ही त्या सध्याला समजून सांगा.
आता सध्याने काय केलं, एवढं पन्नास हजार रुपये त्याला आपण मिळवून दिलेत ना, त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आपण, त्याला काय समजून सांगायचे?
अहो घरी आलता सकाळी.
सदा काय काय घरी कशाला आलता?
हा
ते सपनाताईंना किडनॅप केलं होतं ते काय खरं आहे काय?
ओ खरंय का? मायला तू बघितलं ना पेपर मध्ये व्हिडिओ आला होता?
पेपर मध्ये व्हिडिओ येतो का?
हा ना, किडनॅप केलं होतं मला.
काय त्रास,
नाही काही त्रास तर नाही दिला, पण जेवायची लय आबाळ झाली रे.
काय ते आबळ झाले जेवायची? सकाळ संध्याकाळ बनवता येत का तुम्हाला?
हो, सकाळ संध्याकाळी तुला कसं माहिती रे?
आबा म्हणजे येत असेल सकाळ संध्याकाळ.
असल
हा सदा एवढा पायाचं बघ ना जरा, लय दुखायला लागले.
हा का? पाय दाबू का?
हा दाब थोडं दाब.
कोणता दाबू तात्या?
कोणचा म्हणजे किती पाय असतात माणसाला?
म्हणजे ती दोन. बायको किडनॅपर लय डेंजर राहते ते, तुला माहिती आहे का कसे बोलायचे ते?
हा. छी ग बाई.
पण होय सदा, शाळेत असताना पायान थिटा शिकवला, पण जिंदगी पर खोटं झाली तरी थिटाचा काय उपयोग झाला नाही.
होता मला सकाळ संध्याकाळ डबा होता, पण काय ते कालवण मध्ये पाणी नुसतं, त्याचं काही चव नाही काय नाही.
हा मग तुम्हाला बाहेरची खायची सवय लागली, तुम्ही उद्या त्याला चिकन मागता, मटन मागता, पनीर मागता, कुठून द्यायचं ते किडनॅपरनी? किडनॅपर बिचारा गरीब आहे.
गरीब आहे? तुला काय माहिती, तुला काय माहिती किडनॅपर गरीब आहे?
आयला या सध्या आहे ना, या सध्याचं तोंड नीट राहत नाही. मला तर टेन्शनच आलं. एका दिवशी भांडफोड करायचं, त्या आबाने का चुकून ह्याला नाईन्टी बिंटी जर पाजली ना तर त्या आबाला सांगल की आओ आम्हीच किडनॅप केली ते सपनाला.
हा हम्म हम्म हा.
त्या आबाची पोरगी किडनॅप केल्याबरोबर तो आबा माझ्याकडे पळत पळत आला. मला मला तात्या काही कर पण मला वाचव, माझी पोरगी किडनॅप झाली.
काय म्हणता? हा
फाटली आबाची, कशी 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 टरकन नाही फाटली.
मग
चांडाळ चौकडी चांडाळ चौकडी.